नुकत्याच झालेल्या JEE MAIN दोन हजार चोवीस या परीक्षेमध्ये पिंपळगाव शहरातील बी पी पाटील महाविद्यालयाचे विद्यार्थी अव्वल ठरलेत. JEE MAIN परीक्षेमध्ये विद्यालयाचा दुर्व जाधव हा अठ्ठ्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याऐंशी तर राज राणे नव्याण्णव पूर्णांक सत्तेचाळीस गुण मिळवून देशातील रँकमध्ये टॉपर्समध्ये आलेत. याचबरोबर इतर विद्यार्थ्यांनीही घवघवीत यश परीक्षेमध्ये मिळवलं. JEE MAIN दोन हजार चोवीसमध्ये टॉपर्स झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार सोहळा गुरुवारी पिंपळगाव बसवंत येथील स्वर्गवासी यशवंतराव महाले सभागृहात संपन्न झाला. यावेळी JEE MAIN मध्ये अव्वल आलेल्या दुर्व जाधव व राज राणे यांचा निफाड एज्युकेशन संस्थेचे संचालक मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. याचबरोबर टॉपर्सच्या रँकमध्ये आलेल्या वैष्णवी शिंदे, पार्थ घोंगे, प्रसन्ना शिरसाट, आदित्य साळुंखे, श्रावण बागुल, आदित्य महाले, ओम दाते, आयुष दायमा, कुणाल संधान, राहुल मातेरे, सानिका घुले, अनुष्का चव्हाण, वैष्णवी घंगाळे, ऋषिकेश हांडगे, श्रेया धावणे आदी विद्यार्थ्यांचा निफाड एज्युकेशन संस्थेच्या वतीनं सर्व संचालक मंडळांनी सत्कार करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन भास्कर बनकर म्हणाले, बी पी पाटील महाविद्यालय अनेक यशस्वी उपक्रम राबवत असून विद्यार्थी देखील यश संपादन करतायत. यामुळे लवकरच हे महाविद्यालय राज्यात अव्वल नंबरचं महाविद्यालय ठरेल यात शंका नाही. या कार्यक्रमाला निफाड एज्युकेशन संस्थेचे चेअरमन बाळासाहेब बनकर, व्हाईस चेअरमन भास्करराव बनकर, संचालक सोमनाथ मोरे, उद्धव निरगुडे, सेक्रेटरी अविनाश देशमाने, आर डी जाधव, अरुण महाले, अरविंद जाधव, लक्ष्मण खोडे, अशोक खोडे, माधव बनकर, समीर जाधव उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बी पी पाटील महाविद्यालयाचे दिनेश अनारसे यांनी केले, तर आभार प्राचार्य भंडारे यांनी मानले. या कार्यक्रमानंतर विद्यार्थ्यांनी महाविद्यालयातून टॉपर्स विद्यार्थ्यांची मिरवणूक काढून आनंदोत्सव साजरा केला.
जेईई मेन्स किंवा ॲडव्हान्स तसेच नीट या परीक्षा फक्त शहरातल्याच मुलांची मक्तेदारी नसून आमची शेतकऱ्याची, मोलमजुरी करणाऱ्या मुलांची मुलं सुद्धा, पालकांची मुलं सुद्धा देशात घवघवीत यश मिळवून प्रथम क्रमांक मिळवू शकतात. हे आमच्या कष्टाने, मुलांच्या मेहनतीने आणि शिक पालकांच्या आशीर्वादाने सिद्ध केलेलं आहे. ध्रुव जाधव नावाच्या विद्यार्थ्याने शंभर पैकी शंभर मार्क मिळवून फिजिक्समध्ये भारतात प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. तसेच आमच्याकडे राज राणे या साधारण काम करणाऱ्या पालकाच्या विद्यार्थ्याने अगदी नव्याण्णव पॉईंट एकोणनव्वद टक्के मार्क मिळवून अगदी जिल्ह्यालाही तोंडात बोट घालायला लावेल असे यश मिळवलेलं आहे. आणि जवळपास सत्त्याण्णव पर्सेंटाईलच्या पुढे वीस विद्यार्थ्यांनी असे यश मिळवलेलं आहे. याचा आम्हाला बी पी पाटील कॉलेजला, संस्था चालकांना, परिसराला सार्थ अभिमान वाटत आहे आणि असं यश आम्ही नेहमीच मिळवत राहू अशी ग्वाही आम्ही पालकांना देऊ इच्छितो. धन्यवाद.
बाकीच्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना काय आव्हान करणार?
आम्ही आपली आर्थिक परिस्थिती किंवा आपली सामाजिक परिस्थिती हे काही महत्वाचं नसून तुमची मेहनत आणि तुमचं ध्येय याकडे जर विद्यार्थ्यांनी लक्ष दिलं आणि शिक्षकावर जर विश्वास ठेवला तर मला वाटतं निश्चित प्रत्येक घरात असा ध्रुव आणि राजराणीसारखे विद्यार्थी तयार होतील याचा आम्हाला विश्वास आहे.
ते इतके अवघड नसते. जर का आपण डेली नीट अभ्यास करत राहिलो तर ते सोपी असते आणि एकंदरीत इतका जास्त खूप टेन्शन घ्यायची गरज नसते, होऊन जातं.
बाकीच्या विद्यार्थ्यांना काय आव्हान आहे तुझं?
बाकीच्या विद्यार्थ्यांना स्वतःवरती कॉन्फिडन्स पाहिजे. त्याच्याने म्हणजे जर येत असलं तरी खूप वेळेस आपल्याला त्याच्यामुळे जर कॉन्फिडन्स नसेल तर प्रॉब्लेम येतो, त्यामुळे आपल्यात कॉन्फिडन्स असला पाहिजे.
दिवसभरात काय अभ्यासाचं काय शेड्यूल असायचं तुझं?
दिवसभरात म्हणजे असं एक शेड्यूल केलेलं राहायचं का इतक्या इतक्या वेळ मॅथ करायचं, इतक्या वेळ केमिस्ट्री करायचं, इतक्या वेळ फिजिक्स करायचं. त्याच्यामुळे थोडंसं शेड्यूल पाहिजे का ज् ज्याच्याने आपण काहीतरी करू. डायरेक्ट कसं पण केलं तर ते नीट प्रॉपर होत नाही, आपल्याला समजत नाही का आपली प्रोग्रेस किती काय.
भविष्यातलं काय ध्येय काय तुझं?
शालेय कशा भविष्यात आता इंजिनियर व्हायचं आहे आणि कम्प्युटर सायन्स आणि त्या ब्रांचेसमध्ये जायचं आहे. शालेय शिक्षणाबद्दल
बी पी पाटील बद्दल.
बी पी बी पी पाटील हे खूप चांगलं कॉलेज आहे. इथली जी संस्था आहे इथं शिक्षणाची शिक्षक खूप चांगले आहे. जसे आमचे जे फिजिक्सचे अंकित सर होते ते आमच्यासोबत दिवसभर राहायचे, कधी पण काही पण प्रॉब्लेम विचारा ते कायम उपस्थित राहायचे. खूप फ्रेंडली वागता आणि चांगलं मार्गदर्शन.
Suresh Pagare, Baswant N H three digital, Pimpalgaon.